कपालभाती असे म्हणतात त्याला बरेच लोक, पण let me clear you, कपालभाती प्राणायामाचे नाव आहे. चला तर मग बघूया आपण कपालभाती प्राणायाम कसा करायचा आहे. सर्वात पहिले सुखासन किंवा पद्मासनमध्ये बसायचे आहे. पाठीचा कणा सरळ ठेवायचा आहे आणि आपले दोन्ही हात गुडघ्यांवर ठेवायचे आहेत. नाकाद्वारे आपण जोरात श्वास सोडायचा आहे, एक्झेल करायचा आहे आणि पोट आत खेचायचं आहे. श्वास घेण्याचीच म्हणजेच इनहेल करण्याची प्रक्रिया नैसर्गिकरित्या करायची आहे, त्यामुळे त्यावर लक्ष द्यायची गरज नाहीये. आपल्याला फक्त आपल्या एक्झेल म्हणजे श्वास सोडण्यावर लक्ष द्यायचं आहे. श्वास घ्यायचा आहे आणि एका कॉन्स्टंट स्पीडमध्ये आपण कपालभातीचा प्रयोग करणार आहोत. सुरुवातीला आपण हे 30 स्ट्रोक म्हणजेच 30 वेळा करू शकतो. त्यानंतर आपण 30 स्ट्रोकच्या 2 ते 3 फेऱ्या करायच्या आहेत. प्रत्येक फेरीनंतर आपण काही सेकंद थांबायचं आहे आणि नॉर्मल ब्रीदिंग करायची आहे. या प्रक्रियेमध्ये आपण पूर्ण लक्ष आपल्या श्वासावर ठेवणार आहोत, म्हणजे आपलं मन शांत होईल. चला तर मग बघूया ह्याचे फायदे. याने आपली फुफ्फुसांची क्षमता वाढते, त्यामुळे आपली रेस्पिरेटरी आरोग्य सुधारते. याने आपली डायजेशन मजबूत होते, वजन कमी करण्यामध्ये याचा फायदा होतो. त्याचबरोबर तणाव आणि चिंता कमी होते, आपली त्वचा ग्लो करते आणि ताजेतवानी दिसते. त्याचबरोबर डायबिटीससाठी आणि बीपी नियंत्रणासाठी कपालभाती प्राणायाम चांगला मानला जातो. चला तर मग बघूया कपालभाती कोण नाही करू शकत. प्रेग्नेंट लेडीजनी हे बिलकुल पण करायचं नाहीये. ज्यांना हृदयरोग आहे त्या व्यक्तींनी डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा आहे. पिरियड्समध्ये महिलांनी करायचं नाहीये. त्याचबरोबर अल्सर किंवा पोटाशी संबंधित काही गंभीर समस्या आहेत त्यांनी पण हे करू नका. ज्यांना वीकनेस आहे, सर्दी, ताप किंवा श्वसनासंबंधित काही त्रास आहे त्यांनी पण करायचं नाहीये. Thank you so much for watching my video.